वसमत शहरातील अवैधरित्या घरगुती गॅसचा साठा करून ते वाहनात भरून मानवी जीवनास धोका निर्माण करणाऱ्या करणाऱ्यावर कडक कारवाई करा, अशी मागणी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघ समितीचे उप जिल्हा उपाध्यक्ष आनंद खरे यांनी केली. वसमत शहरातील एका प्रशासकीय कार्यालयाजवळ खुलेआम तीन चाकी व चारचाकी वाहनात मोठ्या प्रमाणात घरगुती गॅस इंधन म्हणून अवैधरित्या भरला जात आहे. गॅस भरण्यासाठी वाहनाच्या लांबच लांब रांगा लागत असून ते अत्यंत धोकादायक आहे. तसेच काही अंतरावर मोठ्या प्रमाणात गॅस सिलेंडरचा साठा केला जात आहे. घरगुती गॅसचे ऑनलाईन नंबर लावून ग्राहकांना वेळेत गॅस मिळत नाही, परंतु इतक्या लोक मोठ्या प्रमाणात गॅस सिलेंडर कुठून उपलब्ध करून देतात हे मात्र कळायला मार्ग नाही. काही वर्षापूर्वी अशाच प्रकारे घरगुती गॅस वाहनात भरताना स्फोट झाला होता, परंतु त्यावेळी मोठा अनर्थ टळला. सदरील गॅस हा खाजगी वाहना प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनात मोठ्या प्रमाणात भरल्या जात असल्यामुळे भविष्यात मोठी जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सदरील प्रकरणी योग्य ती कारवाई करून घरगुती गॅसचा अवैधरित्या साठा करून खाजगी वाहनात भरणाऱ्यावर गुन्हे दाखल करावे, अशी मागणी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे जिल्हा उपाध्यक्ष आनंद खरे यांनी वसमत शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुधीर वाघ यांच्याकडे करण्यात आली आहे.